किती आहेत? दोन दोन आहे. किती आहे? हां, आणि म्हणून त्या ठिकाणी ह्या दोन आया झाल्या. आता तिसरी आहे, तुम्ही संत माय बाप असं म्हणले. आता संत हे माय आहे आणि बाप आहे. जसं आई त्या ठिकाणी 9 महिने 9 दिवस लेकराला सांभाळते, त्या ठिकाणी रक्ताचं अमृत करून दुधाला संताला त्या ठिकाणी बाळाला पाजते, तसे संत महात्मे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला काय करतात महाराज? सांगतात बाबा. काय सांगतात? मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. आणि म्हणून त्या ठिकाणी महाराज म्हणतात, लेकुराचे हित माऊलीचे चित्त आयशी कळवळ्याची जाती करी पोटी भार आहे त्याचे.
वाहे माऊलीचे त्याचे सर्वस्व हे.
हा, पुढे शेवट काय म्हणले महाराज? हा, पोटी भार आहे त्याचे सर्वस्वही साहे. पुढं
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुम्हा संतावरी ओझे. तुका म्हणे माझे, तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे.
तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी कोणासारखं? ऐशी कळवळ्याची करी. जशी आई मुलावर प्रेम करते तसे कोण करतात महाराज? संत महात्मे त्या ठिकाणी आपल्यावर त्या ठिकाणी प्रेम करत असतात, आपल्याला जीव लावत असतात, नवे नवे आपल्या सर्वस्वाची काळजी करत असतात. आणि जसं त्या ठिकाणी लेकरू आहे ते आईचा पदर सोडत नाही, तसं तुम्ही आम्ही सुद्धा संतांचे त्या ठिकाणी बोट सोडता कामा नये. बोट आपण आईचं बोट धरतो आणि काय करतो? चालायला लागतो. तसं संतांचं बोट आपण धरलं पाहिजे आणि संतांच्या संगतीने आपण जर गेलो तर निश्चितपणे आपल्याला मार्ग दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी महाराज सांगतात की जर तुम्हाला त्यांच्या संगत राहायचं तर त्यांच्यापासून जाऊ नका, मरण आलं तरी जाऊ नका. अभंगाचं दुसरं चरण.
महाराज सांगतात की भाग्य जर उदयाला यायचं असेल, भाग्याचा उदय ते हे जोडी संतांमुळे भाग्य होत जातं. पण आपण संतांच्या संगतीत गेलो, पण संतांच्या संगतीत गेल्यानंतर एक काम करायचं, त्या संतांच्या संगतीमध्येच राहायचं. खायला मिळू नाही तर नाही मिळो, झोप मिळू नाही तर नाही मिळो, पण महाराज सांगतात एथोनिया न उठो माथा मरणा वाचोनी. मरण जरी आलं तरी सुद्धा संतांच्या जवळून जायचं नाही. एवढा त्या ठिकाणी काय पाहिजे, मोठा आपल्या जवळ त्या ठिकाणी धीर असला पाहिजे. कारण का, संतांच्या संगतीत गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला काही जरी झालं, त्या संतांच्या संगतीमध्ये त्या ठिकाणी आपल्यावर आळ आला. जसं त्या ठिकाणी जनाबाईवर आपण आळ पाहिलं ना, काय जनाबाईला सुळावर चढवलं गेलं, पण त्या संतांपासून बाजूला झाले का, मरणा वाचवणी सर्व.